चाळीस एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, सेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, एकोणपन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये तैवान पिंजरू.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीकांत शिरवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फळांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळते? तर बरेच दिवसापासून फळांच्या दरामध्ये चढउतार पाहायला मिळते. तर आज कोणत्या फळांच्या दरामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते, त्याचबरोबर कोणत्या फळांचे दर घसरलेले पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजचे रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून शेतकरी बांधवांना घरबसल्या रोजचे रोज शेतमालात होणारे बदल पाहायला मिळतील. तर चला तर पाहू की आज कोणत्या फळांच्या दरामध्ये बदल झालेला पाहायला मिळते. नवीन बाराची मोसंबी या ठिकाणी आपण पाहू शकता. तर हिरवीगार आपल्याला मोसंबी पाहायला मिळते. तर नवीन बारासाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दहा रुपयापासून नवीन बाराच्या मोसंबीसाठी दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक या ठिकाणी आपल्याला नवीन बाराची पाहायला मिळते. तर त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये जुन्या बाराची मोसंबी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः पासष्ट ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला जुन्या बाराच्या मोसंबीसाठी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार जुन्या मोसंबीच्या बाराला साधारणतः दर जे आहे ते बऱ्याच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या डाळिंबसाठी साधारणतः तीनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये नव्वद ते शंभर रुपयापासून लहान साईजमध्ये आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार डाळिंबच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती चढ उतार पाहायला मिळते. आवक जे आहे ते कमी जास्त होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये या, या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती बदल पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीच्या डाळिंबसाठी तीनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. संत्रीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये संत्रीसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचावन्न ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये संत्रीसाठी साधारणतः वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये संत्र्यांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीन ते चार रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडाचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती गुजरण कलिंगडासाठी पाहायला मिळते. या ठिकाणी आपण आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर हलक्या क्वालिटीमध्ये देखील आपल्याला आवक पाहायला मिळते. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती लिंबांची आवक पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांची आवक पाहायला मिळते. तर एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर क्वालिटी आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः वीस रुपयापासून लिंबांचे दर पाहायला मिळतात. क्वालिटीनुसार दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. कडाका बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कडाका बोरांसाठी साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून कडाका बोरांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. बॉक्स पॅकिंगमध्ये आवक पाहायला मिळते. चमेली बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चमेली बोरांसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते पंधरा रुपयापासून चमेली बोरांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहेत ते चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये त्याचबरोबर लहान साईजमध्ये साधारणतः दहा रुपयापासून देखील आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला वेगवेगळे पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. त्याचबरोबर लहान साईजमध्ये देखील आपल्याला या ठिकाणी आवक पपईची पाहायला मिळते. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः पंधरा रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर खरबूजसाठी पाहायला मिळते. क्वालिटी आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या कलरमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता या ठिकाणी वेगळ्या कलरमध्ये आवक झालेली पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार खरबूजचे दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात.
अंजीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला उरलेले अंजीर पाहायला मिळते. तर बॉक्स पॅकिंगमध्ये देखील अंजीराची आवक झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला अंजीरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये मोठ्या प्रमाणात बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आवक जी आहे ते वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला अंजीरची आवक झालेली पाहायला मिळते. स्वीटकॉर्न मक्याच्या कणसाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आवक जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये, त्याचबरोबर हलक्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. तर कणीस पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून आपल्याला स्वीटकॉर्नचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकता, वाळलेल्या कणसाची देखील या ठिकाणी आपल्याला थोडेसे लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये देखील कणसाची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये सतरा रुपयापर्यंत उच्चांकी दर स्वीटकॉर्नसाठी पाहायला मिळते.